नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. दूध अनुदानाची घोषणा करून पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी वेळ मारून नेली अशी भावना दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात घोळू लागली आहे. एक महिना उलटून गेला तरीही शेतकऱ्यांना dudh anudan काही मिळालं नाही. मग दूध अनुदानाचं घोडं आता अडलंय कुठं? दूध संघाची याबद्दल काय भूमिका आहे? हीच आजची सर्वात मोठी बातमी. पण त्याआधी शेतकऱ्यांच्या जगण्यावर थेट परिणाम करणाऱ्या बातम्या चटकन सांगतो. आजची पहिली बातमी काय? तर पहिली बातमी आहे कांदा निर्यात बंदीची. कांदा आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या निर्यातीविषयक काही अडचणी आहेत. या सर्व अडचणी राज्य पातळीवरून केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं काम शासन हाती घेणार असून या माध्यमातून सकारात्मक मार्ग काढण्यात येईल असं आश्वासन पालकमंत्री, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी काल व्यक्त केलंय. भुसे म्हणाले की शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रधानमंत्री सन्मान निधी योजना ही केंद्र शासनाच्या माध्यमातून चालवली जाते. केंद्र शासनाद्वारे सहा हजार आणि महाराष्ट्र शासनाद्वारे नमो शेतकरी योजना राबवण्यात येत असून या योजनेअंतर्गत सुद्धा वार्षिक सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत असंही भुसे म्हणाले. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी नुकतंच इगतपुरी येथे दहा कोटी रुपयांचं कृषी भवन मंजूर झालंय. तसंच मालेगाव येथे पाच कृषी महाविद्यालये मंजूर केली असून त्याचंही काम प्रगतीपथावर आहे. या कृषी महाविद्यालयाच्या माध्यमातून जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जाणार असून त्याचे चांगले परिणाम येत्या काळात दिसून येतील असा विश्वास भुसे यांनी व्यक्त केला आहे. आता दुसरी बातमी. दुसरी बातमी आहे कापूस खरेदीची. कापूस खरेदी केंद्रावर येत असलेल्या अडचणींवर मात करण्यासाठी पणन विभागानं ऑनलाईन पीक पाहणीऐवजी जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालानुसार स्थळ पाहणी दाखल्याच्या आधारे कापूस खरेदी करावी असा प्रस्ताव महसूल विभागाकडे पाठवला आहे. हा प्रस्ताव मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. या आठवड्यात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत कापूस खरेदी केंद्रांवर होत असलेल्या शेतकऱ्यांच्या अडवणुकीबद्दल सर्वच मंत्र्यांनी आवाज उठवला. पणन विभागाच्या कापूस खरेदी केंद्रांवर सीसीआयवर कापूस घेत नसल्याच्या तक्रारी मंत्र्यांनी केल्या. काही ठिकाणी ऑनलाईन पीक पाहणीची नोंदणी न झाल्यानं सीसीआय शेतकऱ्यांचा कापूस स्वीकारत नाही, त्यामुळं त्या संदर्भात सूचना द्याव्यात अशी मागणी मंत्र्यांनी केली. यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना कोणतीही अडचण येऊ न देता कापूस खरेदी केंद्रांवर कापूस खरेदी केला पाहिजे, तसंच केंद्रांबाहेर व्यापारी आधारभूत किमतीपेक्षा कमी दरानं कापूस खरेदी करत असतील तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत असे आदेशही दिले आहेत. आता आजची तिसरी बातमी. तिसरी बातमी आहे मक्याबद्दलची. वर्षाच्या सुरुवातीलाच मका प्रति क्विंटल दोन हजार चारशे पन्नास रुपयांपर्यंत विकला गेला आणि विक्रमाच्या थोडाच अगोदर थोडा नरम झाला.
बिहार आणि इतर राज्यात रब्बी मक्याचं पीक बहरदार येणार असल्यानं किमती थोड्या नरम झाल्या. त्याचप्रमाणे पोल्ट्री उद्योगाची मका आयातीची मागणी तसंच अलीकडील काही दिवसात युक्रेनमधून प्रत्येकी सत्तर हजार टन मका असलेली दोन जहाजं भारताच्या वाटेवर असल्याची बातमी, या दोन गोष्टींमुळं देखील किमतींवर, मक्याच्या किमतींवर दबाव जाणवतोय. ही आयात मूल्यवर्धित निर्यातीसाठी असावी असा कयास असूनही लवकरच याबाबत खात्रीशीर माहिती उपलब्ध होईल. पण सेंटिमेंट बिघडल्यानं किमती थोड्या कमी झाल्या असाव्यात. अर्थात इथेनॉल निर्मितीसाठी केंद्राची कटिबद्धता विचारात घेता यापूर्वी मक्याबाबत बांधलेले आडाखे अजूनही अबाधित आहेत असं जाणकार सांगतायत. आता आजची चौथी बातमी. चौथी बातमी येते यवतमाळ येथील भाजपच्या घर चलो अभियानाची. यवतमाळ तालुक्यात भाजपच्या घर चलो अभियान सुरू आहे. या अभियानाचं नेतृत्व ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर करतायत. गावागावात जाऊन मोदी सरकारच्या योजनांची महती अहिर सांगतायत. रविवारी लोणीत ते आले असता आश्वासनांची पूर्तता न झाल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी हंसराज अहिर यांना खडे बोल सुनावले. शेतकऱ्यांशी चर्चा करताना आपल्या समस्या काय असं विचारलं असता शेतकऱ्यांनी अहिर यांना धारेवर धरत प्रश्नांची सरबत्तीच केली. शेतमालाला भाव नाही, पीक विमा परतावा मिळाला नाही, सिंचनासाठी वीज नाही, उत्पादन खर्चावर आधारित भाव कुठे गेले, शेतात जाण्यासाठी पांदन रस्ते नाहीत असा पाडाच शेतकऱ्यांनी वाचला. अहिर खासदार असताना त्यांनी लोणी गाव दत्तक घेतलं होतं. या गावचा विकास होणं अपेक्षित असतानाही पांदन रस्त्याची मागणी प्रलंबितच आहे. लोणी या गावात त्यांचा रात्रीचा मुक्काम होता, पण मुक्काम न करताच त्यांना आल्या पावली परत जावं लागलं. आगामी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भाजपनं अभियान हाती घेतलंय. शेतकरी आता बोलायला मागे पुढे बघत नाहीत. तालुक्यात शेतकऱ्यांना दोन रुपये पाच रुपये पीक विमा मिळाला, त्यामुळं शेतकऱ्यांच्या संतापात भर पडली. भाव मिळत नसल्यानं कापसाला पेटून देण्याची वेळही शेतकऱ्यांवर आली. शेतकऱ्यांची समजूत काढताना अहिर म्हणाले, केंद्र आणि राज्य सरकार चांगलं काम करतंय, पीक विमा एक रुपयात दिलाय, राशन मोफत केलंय. केंद्र आणि राज्य सरकारच्या पुढाकारातून दरवर्षी बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहेत. सिंचनासाठी मोठमोठे प्रकल्पही हाती घेतले गेले आहेत. दळणवळणासाठी रस्ते निर्मितीचे कामही सुरू आहे. अशा प्रकारे सरकारची पाठराखण करून अहिर यांनी आपला मोर्चा दुसऱ्या गावाकडे वळवला. आता आजची सर्वात महत्त्वाची बातमी बातमी आहे राज्य सरकारनं दूध दरावर पाच रुपये अनुदान देण्याबाबतच्या घोषणेची. ही घोषणा केली होती. त्यानंतर अकरा जानेवारी ते बारा फेब्रुवारीच्या दरम्यान dudh anudan दूध उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात येणार होतं. पण महिना उलटून गेला तरीही शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनही अनुदान जमा झालं नाही. दूध संकलन केंद्र आणि दूध खरेदीदार संघाकडून शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती पशुसंवर्धन आणि दुग्धविकास विभागाच्या ॲपमध्ये भरलेली नाहीये. त्यामुळे अनुदान द्यायचं तर कसं द्यायचं असा प्रश्न दुग्धविकास विभागासमोर उभा राहिला आहे. अनुदान मिळणार मात्र कधी याबद्दल कसलीही स्पष्टता शेतकऱ्यांना नाहीये. त्यात भर म्हणजे एस एन एफ आणि फॅटची अटही शेतकऱ्यांना जाचक ठरते. टॅगिंग नंतर शिक्क्याच्या नंबरवरून साठ मुद्द्यांची माहिती पशुसंवर्धन आणि दुग्धविकास विभागाला पाठवल्यानंतर dudh anudan शेतकऱ्यांना मिळणार आहे, पण ही माहिती अजूनही दूध संकलन केंद्र आणि दूध खरेदी संघांनी भरलेलीच नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अजून किती दिवस अनुदानाची वाट पाहायची असा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. थोडक्यात काय तर दूध अनुदानाची घोषणा म्हणजे लबाडा घरचं अवतरण आहे की काय अशी शंका शेतकरी व्यक्त करू लागलेत. तुम्हाला दूध अनुदानाबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न घेऊन तुमच्यासाठी येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. बातम्या महत्त्वाच्या वाटल्या असतील तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.